नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा वारदवाडी रस्त्याचं काम एका वर्षापासून रखडले. खराब रस्त्यामुळे प्रवाशांचे हाल. जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कामाचे ठेकेदाराला वर्क ऑर्डर. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ठेकेदाराला सत्तर लाखाची दंडाची नोटीस. ठेकेदाराकडून नोटीसीला केराची टोपली. वाहनधारकांचे हाल होत असल्याने संताप.
आज आम्ही परंडा बार्शी रोडवर अ, आहोत आणि ही आसू फाटा हा हा एक ठिकाण आहे आणि आपण पाहू शकता की ही परंडा बा वारदवाडीपर्यंत जे रस्ता आहे अत्यंत खराब झालेला आहे. हे रस्ता खराब असल्यामुळं अ, वारदवाडी ते परंडापर्यंत मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. वाहनधारकांना ह्या ख- ह्याच्यातून प्रवास करताना मोठा तर- त्रास सहन करावा लागत आहे.
आणि पार्टीचे सस्पेन्स सगळे.
आता गाडीमध्ये पेशंट आहे पण ह्याच्यामुळं अ, त्रास व्हायला लागला.
हो.
तुम्हाला चला तुम्ही निघा, चौकात जावा.
बारशे.
बार्शीचं नेहमी येणं जाणं होतं का इकडं?
होते की.
काय म्हणता रस्त्यामुळे काय त्रास काय?
लय त्रास आहे.
हा?
भरपूर खराब.
कुठून खराब आहे रस्ता ही?
परांडे बारशे, परांडे ते वारवडे.
परंडा ते वारदवाडी खराब आहे.
हा.
क- काय तुमचा ह्याच्या गाडीचं बी काय नुकसान होत असेल की?
होते की, पाटे जाते, नुकसान होते गाडीचे.
लोक.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. वारदवाडी ते परंडा राज्यमार्ग क्रमांक अडुसष्ट या रस्त्याचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलं आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनधारकांना नाहक मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परंडा ते वारदवाडी तसेच उस्मानाबाद, सारोळा, शिवली, बोरफळ राज्यमार्ग अडुसष्ट या सव्वीस किलोमीटर लांबीच्या एकशे अठरा कोटी रुपये किमतीच्या रस्ता कामाचा ठेका धुळे येथील एम बी देशमुख यांना देण्यात आलेला आहे. दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस साली म्हणजेच एक वर्षापूर्वी कामाचं वर्क ऑर्डर देऊन चोवीस महिन्यात काम पूर्ण करण्याचा कालावधी देण्यात आला आहे. ठेकेदार देशमुख यांनी परंडा वारदवाडी रस्त्याच्या साईड पट्टीचं काम सहा महिन्यांपूर्वी केलं, मात्र रस्ता डांबरीकरण कामाला अद्याप सुरुवात केली नाही. दिवाळीनंतर ठेकेदाराकडून काम सुरू करणे अपेक्षित होते. रस्त्याच्या कामाबाबत विलंब होत असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ठेकेदाराला सत्तर लाखाची दंडाची नोटीस देण्यात आल्याची माहिती अधिकारी यांनी दिली आहे. बांधकाम विभागाच्या वतीने नोटीस दिल्यानंतर देखील ठेकेदारानं काम सुरू केले नाही. तालुक्यातील अनेक कामे ठेकेदाराच्या मर्जीवर चालत असल्याचं दिसत आहे. यामुळे नागरिकांना मात्र त्रास सहन करावा लागत आहे.
परंडा बार्शी या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असून खराब रस्त्यामुळे परंडा येथून बार्शी प्रसूती व इतर रुग्णांची वाहतूक करताना मोठा शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागतो. या मुख्य रस्त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत असल्याने लवकरात लवकर रस्ता काम सुरू करावा अशी मागणी होत आहे. डांबरीकरणचं काम सुरू न करता ठेकेदाराकडून परंडा वारदवाडी रस्त्यावरचे खड्डे बुजवून मलमपट्टी करण्यात येत आहे. नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.